दारू म्हटलं पळून पळून नेली तुला कोणी चोराई नेली का असं वाटला.
ए टाटा कर, टाटा बॅ टाटा कर. हळद लावी ते ग. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कालचा दिवस तर मस्त गेला, आजचा दुसरा दिवस. आज आहेत आज पण तीन चार ठिकाणं आहेत ते करायचे आहेत ना. आज आहे मरणाची थंडी लागतंय, कुल्प्या झाल्या ना आमच्या. थंडी कशी लागतंय?
बेकार आहे बघा, हा एक हा एक काय करायचं, लय बेकार थंडी आहे, नको वाटतंय.
बेकार, लय लय बेकार थंडी आहे.
कालचं पण कालचं न काल आपलं तर सगळं दर्शन व्यवस्थित झालं, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आला.
काल मजा आली हो. आता हो, आता मस्त चहा पिता मी तने पी पी चहा पितीन, नंतर नाश्ता इष्टा करून डायरेक्ट रांजणगाव.
चिंटकी सांगेल ना बॅग मला.
चला भेटू नंतर.
नाश्ता झालाय, कांदा पोहा दाखव,
कांदे पाव खावलाय,
कांदे पोहा खाले, चहा पिला. आता
फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा फोटोशूट. वनी तुमचा आला
काही नाही या.
Photoshoot photoshoot. सियो शियो, अरे नको काही ना काही नको करू. आयला करण काय थंडी आहे, कारण थंडी कशी आहे?
थंडी एक नंबर थंडी आहे बाबा, असं वाटतं का महाबळेश्वरला आलोय.
थंडी थंडी कशी होती सकाळी?
बाबा बेकार. कारण येऊ का कारू? मी जरा फोन माझा लागला.
आता जाता रांजणगावला. चला भेटू बसमध्ये. आजच्या दिवसाला प्रवासाची सुरुवात आमची झाली. बोला मोरया.
गणपती बाप्पा,
बस निघाली
आम्ही आता रांजणगावला पोचलो मस्त.
चला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा बोला गणपती
मोरया. झोपलेली उठा उठा उठा, चला लवकर. यश झाली झोप. तुझी मजा आहे रे.
मना बोलावला,
काय ना
मना लय बरा वाटला इथं.
दर्शन करून घेता आल्यावर पहिला पहिला दर्शन करायचं असतं.
पहिला दर्शन, नंतर काय ते असं
हा आहे त्यानंतर निकाल लावू. ए वहिनी नारळ कुठं आहे? कवा तुम्ही अष्टविनायकला आलो ना, सगळी गेम नारळ आहे सगळं सगळे ठिकाणी हिंडवाचा सात ठिकाणी.
आजची घेऊ फोन.
चला अष्टविनायक. काय करू तुला? करण करण.
अठ्ठावीस नंबर, अठ्ठावीस नंबर,
ए चपला नीट ठेवा.
त्याच्या आपला मी तेव्हा रे पैसे कोण देऊ नका, मी आहे.
अठ्ठावीस
ए पण एकच नंबर ठेवा ना कुठला तरी. काय ठेव खाली तू.
नंबर आहे आपलं काय अठ्ठावीस एकोणतीस काय असतील ते.
दादा चप्पल काय बोलत? झाला दर्शन मस्त, एकदम भारी दर्शन झाला. अंकल या जमतय? ए अंकल या जमतय का? जमतय ना? पहिला उकला काही ना अंकल या, अंकल या पोरात चल. काय पाय भरला का? पाय भरला हो काकू. दर्शन मस्त आला का? चला चला, लय टाइम झाला, चला चला. करण काय टाइमपास करतान र? ए करण काय टाइमपास चाललाय? चला आता थेऊरला चाललो, लय टाइमपास चाललाय इथे, नुसती टाइमपास करतात. अरे वियान
लई टाइमपास करतात.
काय बोलशील? ए संध्या काय आहे अंकल या काय टाइमपास चाललाय? चला ना. हा चला, ए वहिनी चला, ताई चल. थांब. सुपली गडविले रे सुपली गडविली. बरोबर आहे, बरोबर आहे. मी आला रे रे तू आला. ए ए ए चला उतरा.
ए खिडक्या लावा, प्रत्येकाने खिडक्या लावा.
चोरी झाली तर
हा चोरी झाली जिम्मेदारी तुमची, मंडळ काय करू शकत नाही.
समजली
आता आम्ही थेऊरला आलो, इथून पण दर्शन घेता लवकर लवकर.
ड्रायव्हर आमचा भारी आहे, गाडीच भारी आहे, गाडी गाडी
ड्रायव्हर आमचा टॉपचा आहे. नाही नाही करण काही पण बोल, बस कशी आहे?
बस एक नंबर आहे.
एक नंबर बस आहे.
ड्रायव्हर ना, बस नवीन आहे, ड्रायव्हर जुना आहे, पंधरा वर्षाचा त्याला अनुभव आहे, अनुभवी खेळाडू.
हा नाही म्हणजे बस पण एकदम टकाटक नवीनच आहे.
अनुभवाच्या जोरावर आम्हाला इथपर्यंत आणलं.
आता इथं थेऊरला दर्शनाला चाललो, सोनताईने लावला निकाल. शी लय बेकार ओकली शी.
शे कसे
कोणी केली वाटतं.
कशी कशी होती बघ, कशी होती? नाही बघ कोणताही.
आता आता कुठला स्टेशन आपला?
आता आपण अरे सिद्धटेक काय तेऊरला आलो.
सिद्धटेक का? तेवढं नाही, आता पुढचा पुढचा याच्यानंतर मग करू रे आपण जेवण.
अरे थांब येऊस पाया बरं पाहिला. सिद्धटेक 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 इथं इथंच मला वाटतं जेवायला बसवतील, मस्त जागा आहे.
आता जेवण काढलं ताई, काय करायचं?
हा चला आम्ही मस्त चाललो ना आता, दर्शन घेताव, चिंतामणीचं दर्शन घेताव.
का म्हणत दर्शन घेऊया आता.
यो आपला सावा, आता यो सावा गणपती न अजून राहिला कुठला सावाच न का सावा सावा ना लगेच सिद्धटेक सातवा, मोरगाव आठवा, आणि अशा प्रकारे असा आमचा अष्टविनायक होणार.
सहावा.
छोटी काय दादा ही पाहुणी कुठची आपली? वहिनी रोटपालची पाहुणी ना? हा रोटपालची पाहुणी इथे सगळी. हे हे कोपरचं, हे कोपरचे पाहुणे, हे रोटपालचे, हे कोपरोले. याला ओळखतो तशी तुम्ही, आमचा सांगायची गरज नाही. रोटपाले याही लई मदत केली आपल्याला. यांना भेटवते नंतर मी सगळ्यांशी, टेन्शन घेऊ नका. करण काय आला करण
राहू दे.
काय बोलला डोल्यान काय?
आपण डोल्या बघायला नाही एकदा पेरू तोच लागतो. मी कोणत्या हाताशी नाही पेरू घेतलेला काही, आपला स्वतः. ओके
मावशी डन कर. इकडं बघ रेशी. हा ये बघ, ये बघ इकडं बघ सर, पैसे घेतलं ना काय घे.
कुठे गेली?
हा
तुम्ही आणलीस का?
तुला सांगून नको इथं यावाला.
दिला का पैसे दिला
करण ए करण करण इकडे दोन मिनिटासाठी काय चालतं तुझा?
नाही ना, दे पैसे. दारू म्हटलं पळून पळून नेली तुला कोणी, चोराई नेली का असं वाटला. मामा द्या फिरवा ना पैसे का तुझे.
वहिनी दोन मिनिटासाठी कसं वाटलेला?
बाबा कापत तू.
काय पोराय ती बाबा बाबा. इकडं तिला गाडी न्यावला पाहिजे, समजायला नको, समज नाही
थांब आलो, थांब. तिला फिरवून घेते. ए, घे, ए.
काला बिराव.
जा जा तिथे जा दुकान. जा या ना तुम्ही.
ए काकी काय केलं इकडे?
रेशी सांगितलं होते मला इथं फिरवा.
फिरवा काय पैसे घेतलं, आम्हाला वाटलं गेली तिथं, तर ही इकडं धावत. ए उतर चल उतर चल करण, धाम चक्कर येईन. ए करण तुला येऊ पण काम जमतय.
आला सगळा पालना इलेक्ट्रिशियन खेळणा मला तुला पळवली चोरावी.
मंडळाचं आपलं पेरू वाट पहिले.
मंडळाकडे पेरू वाटतो एक एक.
हा हे कुठला आपल्या रोटपालचा हो दादा, आपला कोपरचा सूरज.
हा बोल.
हे बाबा रोटपालच खरा.
हे बघा, जवाला सिद्ध टेकला भेटेल. हा, मी मी आधी तर आधीच आहे, मी फक्त इशारा करेन.
हा हा
लेट आलं तरी चालेल.
इशारे काय असं मी
किती टेकला?
सिद्ध टेकला ल- जा- पाया पडल्या पडल्या बसमध्ये बसायला या.
हा
हा, नाही तर मग डायरेक्ट तिची शाल मारून घेऊन घरा.
दोन किलो का एक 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 करू ऍडजस्ट.
एक एक
विजय पाटील कोपर दोन किलो चिकन.
दोन किलो चिकन लिहून घे,
प्रभाकर गायकवाड अडीच किलो मटन.
लिहून घे, लिहून घे, पैसे घ्यायचे तसं. सोंदाई सोंदाई किती?
अंकल दोन.
दोन दोन.
कोणता अंकल आहे? अंकल अंकल दोन किलो मटन.
ए नाही ना, दोघा मिळून ते नाही. सोंदाई किती?
पलत जाऊ दोन किलो. तो किती भाऊ?
भाऊ नाही नाही नाही,
ते दोन दोन म्हणून देणार नाही ते.
ते आम्ही पैसे घेणार आहोत.
एक काम करा, एक किलो मटन घ्या.
एक किलो मटन,
किमेच्या घरात मो मोलाचे सहकार्य.
तीन किलो.
तीन किलो मटन. करण भाऊ डोंगरीपाडा एक किलो.
छोटी
शेलके भाऊ कोपर दोन किलो. मंडल आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. आमच्याकडून काही चूक झाली असेल मागे पुढे ऍडजस्ट केल्याबद्दल ऍडव्हान्स मध्ये तुमची माफी मागतो. अजून काय लागला तुम्हाला सांगा. उसाचा रस
आता सगळा भेटल.
आता सगळा भेटल. मटणाचा खर्च निघाला का स्टॉकचा पण आपण मंडळांची करू. श्लोक आहे हनुमान चालीसा मध्ये, तो कधी पण आपल्या वाहना बसाने म्हणा, एकदा तरी म्हणा, आपली दुर्घटना कधीच होणार नाही. हा यो प्रत्येकाने लिहून ठेवा. चलत विमान कोलाहल होई, जय रघुवीर कहत हर कोई. बोला हर हर
महादेव
बजरंग गावदेवी माते की.
जय.
आता तुम्हाला कसं वाटलं आपल्या ट्रिप बद्दल? ज्यांना ज्यांना चांगला वाटला असं बारा वाटला त्यांनी हात वरती करा प्लीज. असं वाटतंय लई चांगलं वाटलं, तुमची मजा आली तुम्हाला पण. ना असे आपले एकी राहावं, कोणी काही का नाही करा, आपले एकत्र राहावाचा, दुकान खावाचा पिवाचा, कोण आपल्या पोसाला येणार नाही.
आम्ही आता सिद्धटेकला पोचलो. आमच्या भाचीसला बघ बकऱ्या दिसल्या अंत.
आ.
ए आयु काय आहे, काय आहे इथं? ब्याय इकडं बघ.
हे काय आहे ह्यो? कशी वरडताय ते?
ए कशी वराटे, कशी वराटे? ए ए
ए धर धर तिला, धर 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 हिला धर, हिला धर, हिला धर, हिला धर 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 धर.
ए बघ, बघ बघ ए बघ काय आहे बघ. हे धर धर धर.
हे कशी वरडते आहे ती? ए.
ए पप्पाने आणली, ए धर पप्पाने आणली, धरली धर.
ए जे बड्डे आणि बड्डे आणि बघ काय केला.
घे घे तुला
ए ए पप्पी घे, पा घे,
पप्पी घे, पप्पी जे.
पागे
पा घे.
ये
काय आहे काय आहे पागे पागे.
घे पा.
ए टाटा कर, टाटा बॅ टाटा कर, टाटा टाटा कर.
ये प्याला सोरू.
धरून ठेव.
हे तू धरशील कशी दाकर प्याला धर.
आता आपला ह्यो सातवा गणपती, करण सातवा गणपती कुठला आपला?
सहासष्ट गणपती सिद्धटेक सिद्धटेक.
सिद्धिविनायक ना? सिद्ध सिद्धी सिद्धिविनायक सिद्धटेकचा. त्याला दर्शन करून घेता हो पटापट. वडापाव वडापाव
बारीक पोरा, ए, घ्या रे तुम्ही बारीक पोरा घ्या. ये इकडं.
या, वडापाव खावाला या.
नाही, आपली कंपनी खूप पैसा आहे.
कंपनीमध्ये सगळे आहे का आपल्या?
सगळ्या सगळ्या फॅसिलिटी अशी आहे ना आपली. वडा चहा आणि चहा आपल्याला थांबले तरी आमचे आपले वडे वडा.
थांबले बघा तिकडं. <laughs>
हम्म. चालेल सर.
संपले.
बघा निकाल लावला लगेच.
चाळीस वड्यांचा आता निकाल लावला.
ए!
बसवायला वाटत हळद लावी ते ग. आये हात तरी वरती करा. उंबर नाय. हात धर.
तुम्ही बघणार अशी आमच्या रील्स मध्ये एक बाबा आणलेला मी लड्डू मुत्या, त्याला तर अष्टविनायकच्या दर्शनाला आणलाय, तुम्ही बघू शकता. हे बघ होतो. अवघे लड्डू अवघे लड्डू मुत्यार. आवरा नाचून दमलो का आवाजाला क्लीन ना. लास्टला आम्ही आलो तुळजापूरला.
आई तुळजा भवानी माते की आई माऊलीचा.
जय उदो उदो आई तुळजा भवानीचा उदो उदो. चला आता डायर रूम वर जातो. कुठं
आतमध्ये होतं.
नव्हता, आम्ही प्लॅन चेंज केला, नको बरं सकाळी तारास म्हणून दर्शनाला चाललो.
प्लॅन चेंज केला. आताच भेटून दर्शन नाही,
दर्शन घेऊन घेतो,
उद्या सकाळी मस्त आरामात उठू, डायरेक्ट अक्कलकोट.
नंतर टेन्शन नाही.
टेन्शन नको डायरेक्ट.
वा उद्या सकाळीच उठायचं आहे म्हणून अर्धी सकाळी घेणार आहेत. आम्ही ठरवलं का आताच घेऊ दर्शन.
आताच घेऊ,
आम्ही कसं खूप मेहनती आहो ना.
आम्हाला काही त्रास नाही होत.
हो चला आता दर्शन घेऊ.
एक नंबर दर्शन भेटला, एक नंबर, लय भारी वाटला.
दर्शन झाला, काही टेन्शनच नाही, त्रास पण नाही झाला.
हे दादाची बस आहे, पारगावचाच आहे आपला. एक नंबर प्रवास पण दर्शन पण मस्त.
मस्त प्रवास पण झाला, व्यवस्थित झाला.
दादा आमचेच बाकी असतंय. लय भारी दर्शन झाला.
मंदिर बघू शकता, गर्दी आहे,
मंदिर बघा पॉवरफुल. पण आ- आवरं नशीब आहे, आवरं नशीब आहे, कुठंच गर्दी नाही भेटली.
कुठं रांगच नाही.
लय नशीब आहे.